क्षेत्र चळवळीच्या वतीने राज्यभर शेतकऱ्यांच्या शिवरस्त्यांच्या संदर्भात मानंद रस्त्याच्या संदर्भात रस्त्यांच्या संदर्भात जनजागृती अभियान गायलेन आंदोलन जनआंदोलनाच्या माध्यमातून जनजागृती अभियान चालू आहे आज श्रीगोंदा नेवासा शिरूर पारनेर आदी तहशी कार्यालयांमध्ये आंदोलन चालू असताना मागील सरकारने शेतकरी शेतकऱ्यासंदर्भात शासन निर्णय आणला आताच्याही सरकारने शासन निर्णय आणला परंतु कुठल्याही सरकारने त्याची अंमलबाजी अशी केली नाही याची फक्त जाहिरात होती शेतकऱ्यांची गरज काय आणि शेतकऱ्याच्या मागण्या का, काय याचा विचार नाही त्याचा शासन फक्त योजना राबवायचं काम करत आहे याची फक्त जाहिरात होती परंतु शेतकऱ्याची गरज काय आज शेतकरी आत्महत्या करतो आहे शेतकऱ्याचा दळणवळणाचा प्रश्न तयार झालेला आहे आज या ठिकाणी शेत सरकार या ठिकाणी आपण चंद्रावर चालू आहे शहरामध्ये बुलेट ट्रेन येते आज आप शेतकऱ्याचं लेख शाळेत जाताना त्याला साधी जाण्यासाठी इथं रस्ता नाही याचं शिक्षण त्याचं हवं का नाही आज शेतकरी गुलामगिरीच्या परिस्थितीमध्ये आज जीवन आहे याच्या भविष्याचा उज्ज्वल भविष्याचा विचार कोण करणार आज सरकारने याला गांभीर्याने घ्याव घ्यायला हवं आज गावामध्ये शासन निर्णय आणला परंतु त्याची अंमलबजावणी हायकोर्ट औरंगाबाद हायकोर्टाने साठ दिवसाच्या आतमध्ये रस्ते खुले करण्याचे निर्देश दिलेले आहेत परंतु वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या येत शेतकरी येत आहेत दळणवळण करत आहेत ना तू आजोबा येत आहेत ना तू अजूनही त्या शिल्वर हेलपाटे मारत आहेत हे अधिकारी मात्र ए मध्ये बसून आहेत आणि आज दळणवळणासाठी शेतीसाठी यंत्रसामुग्रीशिवाय शेती करू शकत नाही हार्वेस्टर असेल जी शेती पी ट्रॅक्टर असेल कसं शेतामध्ये न्यायचं ब्रिटिश त्या काळामध्ये येऊन गेले ते, ते एक ब्रिटिशकालीन नमरी हद्द निश्चिती केल्या आणि आज हद्द या ठिकाणी गायब झालेल्या आहेत या नव्यांचं हद्दनिश्चिती प्रत्येक गावोगावी शेत रस्त्यावर नकाशावरच्या शेतकऱ्या रस्त्यांच्या हद्द व्हाव्या आणि शेतकऱ्याचा दळणवाणाचा प्रश्न मिटावा अनेक वहिवाटीच्या रस्त्यांच्या नोंदी नाही आहेत आणि त्या नोंदी ता तात्काळ लावून द्याव्या आणि शेत ज्या तहसील कार्यालयामध्ये जे रस्ता की शेत्र आहेत त्या शेतकऱ्याचा दळणवाणाचा प्रश्न मिटावा तहसील कारदारांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय द्यावा मग राज्याचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील महसूल मंत्री असतील विरोध सत्ताधारी विरोधी या सर्वांनाही पत्र व्यवहार केलेला आहे या ठिकाणी शासन निर्णयामध्ये काही बदल करण्याची आवश्यकता आहे त्याप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक प्रत्येक कार्यालयावर आम्ही आंदोलन करत आहोत जनजागृती करत आहोत जर यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जर, जर गांभीर्याने घेतलं नाही तर आम्ही भविष्यात राज्यव्यापी आंदोलन करणार आहोत मंत्रालयावर या ठिकाणी शेतकरी धडकल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आमचे रस्ते बंद होत असतील तर सरकारचे रस्ते बंद केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही